पुढची बातमी. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी मुख्यमंत्री devendrafadnavis हे Gadchiroli दौऱ्यावर आहेत. त्या ठिकाणी Gadchiroli मध्ये फडणवीसांच्या हस्ते steelplant चं भूमिपूजन होणार आहे. Gadchiroli तील steelplant साठी चोवीस हजार कोटींची गुंतवणूक केली जाते. हेडरीमध्ये फडणवीसांच्या हस्ते आयर्न ओर आणि ग्राइंडिंग युनिटचं सुद्धा उद्घाटन केलं जाणार आहे. कोनसरीमध्ये शंभर खाटांचं रुग्णालय आणि एका शाळेचंही भूमिपूजन त्यांच्या हस्ते होत आहे. दुपारी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र वृक्ष लागवड मोहिमेला फडणवीस उपस्थित राहणार आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच Gadchiroli जिल्ह्याचे पालकमंत्री devendrafadnavis आज Gadchiroli जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत Gadchiroli जिल्ह्यात आज वृक्षारोपण त्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे पोलिसांचा कडेकोटपणे बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. Gadchiroli येथील कृषी महाविद्यालय येथे त्यांच्या हस्ते जे आहे ते वृक्षारोपण पार पडण्यात येणार आहे. मुख्य म्हणजे दुपारी बारा वाजता कोनसरी येथे विविध प्रकल्पाचे त्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात येणार असून त्यानंतर दुपारी दोन वाजता इथं जे आहे ते वृक्षारोपण करण्यात येणार आहे. पहिल्या पंधरा दिवसात जे आहे ते चाळीस लाख वृक्ष लागवडीचा पहिला टप्पा जो आहे तो आयोजित करण्यात आला असून आणि यानंतर जे आहे ते मुख्यमंत्री विविध कामांचा जे आहे ते आढावा घेणार आहेत. त्यानंतर Gadchiroli जिल्ह्यात मुख्यमंत्र्यांकडून काही घोषणा होते का याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.